ठाणे परिवहन सेवेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची थकीत देणी गेल्या अनेक वर्षापासून न दिल्याने कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे. ठाण्यातील वागळे आगार डेपोला मंगळवारी सकाळी सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन आंदोलन केले. अरुण कारंडे यांनी 1989 साली चालक या पदावरती ते ठाणे परिवहन सेवेमध्ये रुजू झाले होते. सलग 29 वर्ष 5 महिन्यांची परिवहनची सेवा त्यांनी केली. 2019 साली कारंडे हे सेवानिवृत्त झाले. 4 वर्षे 9 महिने उलटून गेली तरी देखील अद्यापही कर्मचाऱ्यांची थकीत देणी न दिल्याने कर्मचारी आक्रमक झाले होते. कर्मचारी अरुण कारंडे यांनी थेट एका महिन्याच्या आत थकीत देणी द्या, नाहीतर कुटुंबियासमवेत आत्मदहन करू असा इशारा दिला आहे. पाचव्या, सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचे व सेवानिवृत्तीनंतरची देयके, इतर भत्ते, प्रवास भत्ता, वैद्यकीय भत्ता, 2009 रोजी जादा कामाचा भत्ता, शैक्षणिक भत्ता व्याजासकट मिळावे अशी मागणी कर्मचारी अरुण कारंडे व इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे. सातत्याने पत्रव्यवहार करून देखील देयके मिळत नसल्याने टोकाचे पाऊल उचलावे लागत असल्याचे अरुण कारंडे यांनी सांगितले. या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन पत्रव्यवहार करण्यात आला असून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याचे कर्मचाऱ्यांनी यावेळी सांगितले. मात्र येणाऱ्या काळात थकीत देयके मिळाली नाही तर ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर उपोषण करू असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आमची पुढची भूमिका ही होती, मी 2019ला रिटायर झालो, तेव्हापासून मी पत्रव्यवहार करत आलेलो आहे. मंत्रालय, राज्य, केंद्रापर्यंत पण पाठवले मी तीन तीन पत्रक, मोदी, अमित शहा सर्वांना. या आत्मदहनाचा बी त्यांना इशारा दिलेला होता मी. या सगळे पत्रक, 13 पत्रक मी पाठवले, त्याची सगळी पोच यांना आहे, माझ्याकडे पण आहे. परंतु 2019 पासून मी माझी थकबाकीची मागणी करतो. ते माझ्याकडे पैसेच नाहीत, माझ्याकडे पैसेच नाही, आमच्याकडे पैसेच नाहीत म्हणून कर्मचाऱ्याला आतापर्यंत जवळजवळ 238 कर्मचारी असतील शिल्लक, म्हणजे ज्यांची थकबाकी आहे ती, त्यांना अद्यापर्यंत थकबाकी मिळेल. थकबाकी म्हणलं की म्हणतात आमच्याकडं निधीच नाही, निधी कुठून आणायचा, निधी आला तर आम्ही देऊ. मग आता तुमच्याकडे निधी महापालिकेच्या कर्मचाऱ्याच्या नावाने तुम्ही घेताय आणि टेंडर बिलं काढताय, ठेकेदाराची बिलं काढताय, बसेस नवीन आणताय, ह्याला कुठून पैसा येतो तुमच्याकडे? कर्मचाऱ्याला का द्यायला पैसा नाही तुमच्याकडे? हा, त्याचा कोण उत्तर देणार? मग आम्ही एवढ्या वर्षापासून, मग 5 वर्ष झालं आज मी चकरा मारतोय. मी आज भाड्याच्या खोलीत आहे 30 वर्षापासून. मी काय जगायचं, मला कोणी जगवणारा नाही. मी ह्यांना वारंवार सगळी माहिती दिली, गावापासून मुंबईपर्यंत सगळी चौकशी करा म्हणून पहिल्यापासून दिलेली आहे. सगळे पेपर आहेत. म्हणजे असे का करतात? माहितीचा अधिकार दिला, त्याच्यामध्ये असं सांगितलं की माहिती देणे बंधनकारक नाही. यांच्या कायद्यात बसतं बसतं का यांच्या कायद्यात? आम्ही आमची माहिती मागितली हो, आमची थकबाकी किती आहे, काय आहे? तुम्ही देताय, कुठल्या देताय, कसं देताय, काय देताय, कुठल्या बेसवर देताय? आणि आता सहाव्या वेतनचा आम्हाला बेनिफिट दिला आणि म्हणतात आमची मिटिंग झाली नाही अजून, आम्ही ठरवलं नाही. मग तुम्ही त्याचे फायदे दिले कशाला? सातव्याचा थकबाकीचं दाखवलं नाही मला, जी पत्रक दिले ती. काल मला दोन कुरिअरनी पत्रक पाठवले, मी घरी नसल्यामुळे माझ्या मंडळीने घेतली ती पत्रक. म्हणजे मी आज आज आत्मदहन करणार म्हणून तुम्ही पत्रक पाठवताय, ते तुम्ही पहिलेच मला सांगितले. उपदान दिलेले सर्वाला द्यावंच लागतं उपदान.
मग तेच घडी घडी कशाला सांगताय तुम्ही आम्हाला उपदान दिलंय, हे दिलंय, आमच्यावर थकबाकी येईल तेव्हा देऊ? आणि तुमच्यावर येणार कधी? माणूस मेल्यावर? कितीतरी लोकांनी आत्महत्या केले, संसार उद्ध्वस्त केलेत या परिवहन प्रशासनाने.
मी राजीव तुषार मलजी. मी जवळजवळ 2021 मार्चला रिटायर झालो. माझ्या आधी पण जवळजवळ 2021 मध्ये कारंडे वगैरे सारखे रिटायर झालेले आहेत आणि जवळजवळ आज आम्ही 1100च्या वर संख्या गेलेली आहे आणि त्याच्या जवळजवळ 150च्या आसपास कर्मचारी आम्हाला आमच्यातून सोडून गेले, देवाघरी गेलेले आहेत. कारण काही ना काही आजार आज आम्हाला, मी पण स्वतः कॅन्सर आपला हे हृदयरोगाचा पेशंट आहे आणि बरेचसे असे आमच्याकडे लोक आहेत की ज्यांना काही ना काही आजार आणि उपचार घेऊ शकत नाहीत. पण आज काही लोकांची कशी मुलं बाळ कमवत आहेत, तर त्यामुळे ते तरुण आहेत. पण इतर जणांचे असे वांदे आहेत की त्यांच्याकडे मुलीच आहेत, तर ते काय करतील किंवा त्यांच्याकडे भाड्याने राहतात, तर ते लोक कुठल्या ह्याच्याने इथं तग धरू शकतील? आणि गावी त्यांची काय जमीन नाही की बाबा चला काही जण गावी जाऊ शकतात की बाबा चला आपला जमीन जुमला आहे, शेती करू खाऊ. पण इथं जर आम्ही आमचेच जर पैसे आम्ही कष्ट करून आम्हाला जर मिळत नसतील वेळेवर आणि आम्ही दरवेळा किती वेळा चकरा मारायचे? एक तर आम्हाला खर्च करून एवढा लांब, मी स्वतः भिवंडीला राहतो, भिवंडीला ये जा करतो, तर ते येणं जाणं प्रत्येकाला भारी पडतं. आणि मेन म्हणजे कसं, आम्ही आलो की आम्हाला फक्त एवढं सांगतात की तुमचं देणं आहे आम्हाला बी माहिती आहे, पण जेव्हा निधी उपलब्ध होईल तेव्हा देऊ. त्यासाठी नंतर आम्ही आधी बांगर साहेब होते, त्यांच्याशी बी वेळोवेळी भेटत होतो. त्यांनी जवळजवळ आमचं म्हणजे काम करण्या पण आलं आणि ऐन वेळा त्यांची बदली करण्यात आली. त्याच्यानंतर आता सौरभराव आले, आता ते म्हणते मला परत अभ्यास करायला लागेल. आता हा कळण्यात आला आम्हाला की हे व्यवस्थापनाची बदली, आता परत नवीन व्यवस्थापक तो परत तो तेच म्हणणार की मला अभ्यास करा. म्हणजे जाणून बुजून हा वेळ काढूपणा होतो ना. जर आज तुमच्याकडे निधी आहे तर तुम्ही देऊन टाका ना, पण तो निधी काय करतात, आलं की बिलं काढ, हे कर, रंगोरंगोटी कर, बसेस घ्या किंवा त्याचं सामान घेऊन टाकलं, मग त्याच्या कसं त्याचे बिलं त्याच्यामधून त्यांना त्यांचं कमिशन निघतं. पण आम्ही वाऱ्यावर होतो ना.